Petrol कार घेण्याचा विचार करताय तर थांबा थोडं. एक खूप महत्वाचा अपडेट आलाय. आता ई ट्वेंटी नाही, भारत E twenty seven petrol आणण्याच्या तयारीत आहे. म्हणजे आता सत्तावीस टक्के एथेनॉल मिसळलेलं पेट्रोल. सरकार ऑगस्ट ट्वेंटी फिफ्थ पर्यंत यासाठी गाईडलाईन आणू शकते असं सांगितलं जातंय. तुमच्यातल्या अनेकांनी ही बातमी कदाचित ऐकली असेल. युट्यूब इन्फ्लुएन्सर सुंदरदीप यांनीही ही गोष्ट त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर मेन्शन केली आहे. पण लक्षात घ्या, अजून सरकारकडून कुठलाही ऑफिशियल नोटिफिकेशन आलेला नाहीये. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार सरकारने अजून ई ट्वेंटी फाईव्ह पेट्रोलवर काही फायनल डिसिजन घेतलेला नाही. म्हणजे अजून डिस्कशन सुरू आहे, अनाऊन्स झालेलं नाही. आता मुद्दा असा आहे, जे वाहनं आज रस्त्यावर धावत आहे, स्पेशली बी एस फोर किंवा फक्त ई टेन कम्पॅटेबल इंजिन्स असलेल्या, त्यांच्यासाठी ई ट्वेंटी फाईव्ह फ्युएल धोक्याची घंटा ठरू शकतो. कारण जास्त एथेनॉलमुळे इंजिनच्या पार्ट्सवर परिणाम होतो, जसं की फ्युएल पाईप, गॅस्केट्स आणि इंजेक्टर्स. परिणाम कमी मायलेज, जास्त मेंटेनन्स आणि इंजिन डॅमेजचा धोका. बी एस सिक्स नॉर्म्स नुकतेच दोन हजार वीस मध्ये लागू झाले. म्हणजे त्या आधीचं लाखो बी एस फोर वाहनं अजूनही वापरात आहेत. मग त्यांचा टेन्युअर पूर्ण होऊ नये का? सरकारही हे समजते, म्हणूनच अजून फायनल डिसिजन आलेला नाहीये. तर आत्तासाठी जर तुम्ही पेट्रोल कार घेण्याचा विचार करत असाल तर थोडं थांबणं शहाणपणाचं ठरेल. जोपर्यंत कंपन्या ई ट्वेंटी कम्पॅटेबल इंजिन असलेल्या गाड्या आणत नाहीत किंवा सरकार स्पष्ट गाईडलाईन देत नाही, तोपर्यंत सीएनजी, डिझेल किंवा इलेक्ट्रिक सारखे सेफर ऑप्शन्सकडे लक्ष देणं बेटर ठरेल. तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं नेक्स्ट वाहन काय असेल? पेट्रोल, सीएनजी, डिझेल की इलेक्ट्रिक? कमेंटमध्ये नक्की सांगा. ईव्ही प्रेसला फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या बातमीसह.